गणेशोत्सवाच्या महाप्रसादावेळी वाद. सांगलीतील माधवनगरमध्ये तरुणावर खुनी हल्ला. माधवनगर येथे गणेशोत्सवात महाप्रसादाच्या वेळी प्लेट घेण्याच्या कारणावरून हाणामारी झाली. वादाचा राग मनात धरून दोघांनी एका तरुणावर चाकूने खुनी हल्ला केला. माधवनगरमध्ये कर्णा रस्त्यावरील शिवतेज कॉलनी रविवारी दिनांक एकतीस रोजी रात्री नऊ वाजता हा प्रकार घडला आहे. चाकू हल्ल्यात हर्ष सुरेश खाडे, वय वर्ष तेवीस, राहणार शिवतेज कॉलनी, गुलाब अल्लर यांच्या घरात भाड्याने माधवनगर कर्णा रस्ता SANGLI हा तरुण जखमी झाला. त्याचे वडील सुरेश गणपती खाडे यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी दस्तगीर गडकरी आणि अमीर गडकरी, राहणार शिवतेज कॉलनी, माधवनगर, कर्णा रस्ता, SANGLI यांच्या विरोधात गुन्हे नोंदवले. दोन दिवसांपूर्वी शुक्रवारी दिनांक एकोणतीस रोजी माधवनगरमध्ये शनिवार पेठेतील भगत गल्लीत एका गणेशोत्सव महामंडळाचा प्रसाद महाप्रसाद होता आणि त्यावेळी हर्ष खाडे आणि संशयितांमध्ये वाद झाला. गणपती मंडळाने आयोजित कर केलेल्या महाप्रसादात प्लेट घेण्याच्या कारणावरून किरकोळ भांडण पेटले आणि याचा राग संशयितांच्या मनात होता. त्यांनी रविवारी रात्री हर्षच्या घरासमोर येऊन त्याच्याशी वाद घातला. हर्षच्या मानेवर, गालावर चाकूने वार केला. यात तो गंभीर जखमी झाला. पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता एकशे अठरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन पाचनुसार संशयितांविरोधात गुन्हे दाखल केले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.